नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चतुर्थी व्रताविषयी आपल्याला हे माहीत आहे का? अनेक संप्रदायांपैकी एक संप्रदाय म्हणजे गाणपत्य संप्रदाय. गाणपत्य संप्रदाय हा सर्वश्रेष्ठ संप्रदाय मानला जातो, कारण सर्व देवतांमध्ये ganpatiला प्रथम पूजेचा मान आहे. श्री गजानन हे दैवत सुखकर्ता, दुःखहर्ता आणि साऱ्या विघ्नांचा नाश करणारे आहे. आपल्याला संसारात, व्यवहारात जेव्हा जेव्हा अडचणी, संकटे, विघ्ने येतात तेव्हा तेव्हा आपल्याला कुणी काही सांगितले तर ते पटत नाही, मती गुंग होऊन जाते. अशा वेळी ओंकार रूपी गणेशाची उपासना अथवा चतुर्थी व्रतासारखी आराधना सर्वश्रेष्ठ आणि त्वरित फळ देणारी मानली जाते आणि तसा कित्येक गणेश भक्तांचा अनुभवही आहे. शिवपुराणातही शंकराने या चतुर्थी व्रताचा विधी सांगताना म्हटले आहे की जी लोक षोडश उपचारांनी पूर्ण श्रद्धा भक्तीने तुझी अर्थात गणेशाची पूजा करतील त्यांची विघ्ने दूर होऊन त्यांची कार्यसिद्धी अर्थात सारी मनोरथ पूर्ण होतील. कोणत्याही जाती वर्णाचे स्त्री पुरुष हे व्रत जी जी इच्छा मनात बाळगून करतील त्यांची ती ती इच्छा पूर्ण होईल. म्हणूनच ही चतुर्थी व्रते निष्ठापूर्वक केल्याने त्याचे फळ निश्चित मिळून ती गणेश भक्तांना नक्की फलदायी होतात असा गणेश भक्तांचा विश्वास आहे. विनायकी चतुर्थी व्रत याबद्दल आपल्याला हे माहीत आहे का? दर महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी चतुर्थी म्हणजेच विनायकी चतुर्थी. या दिवशी व्रतस्थ पुरुषाने अथवा स्त्रीने प्रातःकाली म्हणजेच सूर्योदयापूर्वी लवकर उठून स्नानादी कर्मे आटोपून प्रथम घरातील देवतांची पूजा करावी. दिवसभर मौन पाळावे अथवा कमी बोलावे. त्याऐवजी ओम गण गणपतये नमः मंत्र जप करीत राहावे. दिवसभर घरातील वातावरण मंगलमय तथा गणेशमय ठेवावे. दूध फळांचा आहार घेऊन दोन्ही वेळेला उपवास करावा. दुसरे दिवशी उपवासाचे पारणे करावे. माध्यान्हकाळी अथवा संकष्टी चतुर्थीप्रमाणेच श्री गणेशाचे षोडशोपचारी पूजन करावे. संकल्प करतेवेळी आपला नवस बोलावा. पूजनामध्ये श्री ganpatiला प्रिय असलेल्या वस्तू म्हणजेच दुर्वा, शमी मंदार, लाल फूल, केवडा, अत्तर, चंदन, गूळ, खोबरे, 21 मोदक इत्यादी अर्पण करावेत. पूजनामध्ये उपचार अर्पण करताना श्री सिद्धिविनायकाय नमः असा उच्चार करावा. अभिषेकाचे वेळी 21 अथर्वशीर्षाची आवर्तने म्हणावीत.
श्री गणेशाची 21 नामावली किंवा 108 नामावलीतील नावे उच्चारून प्रत्येक नावाचे वेळी एक दुर्वा अशा 21 अथवा 108 दुर्वा अर्पण कराव्यात. पूजनानंतर आरत्या म्हणून गणेश मंत्राचा गजर करावा. त्यानंतर श्री विनायकी चतुर्थी व्रत महात्म्य पोथी वाचावी. श्री गणेशाची मनोभावे प्रार्थना करावी. रात्री भजन कीर्तनाने जागर करावा. या दिवशी चंद्रपूजा अथवा चंद्रदर्शन यांचा संबंध नसतो. या vrat साधनेने सर्व प्रकारची विघ्ने, बाधा, संकटे दूर होतात. सर्व मनोकामना पूर्ण होऊन श्री गणेशाची कृपा होते. या चौथ्या, सातव्या आणि 11व्या 21 अशा ठरवून या चतुर्थ्या 4, 7, 11, 21 अशा ठरवून कराव्यात. या व्रताची सांगता उद्यापनाने करावी. या व्रताची सुरुवात शक्यतो माघ अथवा भाद्रपद महिन्यातील विनायकीच करावी. या विनायकी चतुर्थीमध्ये मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारिका विनायकी चतुर्थी म्हणतात. एक अंगारिका विनायकी चतुर्थी व्रत केल्यास वर्षातील सर्व विनायकी केल्याचे पुण्य मिळते, असे या योगाचे महत्त्व सांगितले आहे. विनायकी चतुर्थी दिवशी करावयाची श्री विनायकाची व्रतपूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीत. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून धूतवस्त्र नेसावे. घरात स्वच्छ ठिकाणी वा देवाऱ्यासमोर स्वच्छ केलेला एक पाट ठेवावा. त्यावर पिंजराने 8 पाकळ्यांचे एक कमळ काढावे. त्यावर श्री गणेशाची सोन्या चांदीची किंवा तांब्या पितळ्याची छोटी मूर्ती असल्यास ती ठेवावी. मूर्ती नसल्यास एक सुपारी ठेवून पूजा करावी. प्रत्येक नावानंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणत एक एक पळी पाणी उजव्या तळहातावर घेऊन ते प्राशन करावे, आचमन करावे आणि नंतर ओम गोविंदाय नमः असे म्हणत एक पळी पाणी हातावरून तामणात सोडावे. ते पाणी तुळशीत टाकून इच्छा असल्यास मूर्ती किंवा सुपारी तामणात ठेवून स्नान घालावे. त्यानंतर पंचामृत स्नान घालावे. दुर्वांनी मूर्तीवर किंवा सुपारीवरती असलेल्या ठिकाणी पाणी आणि पंचामृत शिंपडून स्नानम पंचामृत स्नानम समर्पयामी असे म्हणावे. त्यानंतर परत पाण्याने स्नान घालावे. तेव्हा श्री विनायकाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणावे. वस्त्र वस्त्रोपवस्त्रार्थे कापसार वस्त्रम समर्पयामी असे म्हणून कुंकू लावलेले वस्त्र अर्पण करून नमस्कार करावा. गंध तांबडे किंवा पांढरे लावावे. चंदनम समर्पयामी असे म्हणून नमस्कार करावा. हरिद्रा कुंकुमम च समर्पयामी हळद कुंकू लावावे. अक्षतां विनायकाय नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी असे म्हणून कुंकू लावलेल्या लाल अक्षता वाहाव्यात. फुले पुष्पाणी समर्पयामी म्हणत फुले अर्पण करावीत. विनायकाला तुळस वाहू नये, बेल चालतो. दुर्वा दुर्वांकुरान समर्पयामी म्हणत दुर्वा वाहाव्यात. धूपम विनायकाय नमः असे म्हणून सुगंधी उदबत्ती लावून देवाला धूपम समर्पयामी म्हणत ओवाळावे. दीप निरंजनाची वात पेटवून निरंजन दीप समर्पयामी असे म्हणून ओवाळावे. नैवेद्य नैवेद्यार्थे स्वाद नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. नमस्कारोमी असे म्हणत नमस्कार करावा. प्रदक्षिणा व पुष्पांजली गंध अक्षता व फूल हातात घेऊन देवाभोवती व आपल्याच भोवती 1, 3 किंवा 5 प्रदक्षिणा घालून प्रदक्षिणा समर्पयामी म्हणत प्रदक्षिणा घालाव्यात व हातातील पुष्पांजली पुष्पांजली समर्पयामी असे म्हणून देवावर वाहावीत. पूजा झाल्यावर पुढील प्रार्थना म्हणावी. विनायक गणेशान सर्वदेव नमस्कृत पार्वती प्रिय विघ्नेश मम विघ्नान्निवारणाय नमो विष्णू स्वरूपाय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते ब्रह्मरूपाय नमो अनंत स्वरूपिणे नमस्कारान समर्पयामी. नमस्कार करावा. आपले मागणे देवाकडे मागावे. श्री विनायकार्पणमस्तु. विसर्जन. संध्याकाळी उदबत्ती ओवाळून विनायकावर पाणी शिंपडावे आणि पुनरागमनायच असे म्हणून मूर्ती वा पूजेला लावलेली सुपारी हलवावी. अशा रीतीने श्रद्धेने विनायकी चतुर्थी व्रतपूजन करून आपल्या सवडीप्रमाणे पोथी मात्र अवश्य वाचावी. रात्री नामस्तोत्र म्हणावे. पूजेनंतर गणपतीच्या आरत्या म्हणाव्यात. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः.